Amravati में आज दिनांक 22 फरवरी को संत गाडगे बाबा विद्यापीठ में पत्रवार्ता आयोजित की गई. प्रस्तुत है वृत्तांत.
संत गाडगे बाबा तुमचे स्वप्न पूर्ण झाले. संत गाडगे बाबा तुमचे स्वप्न पूर्ण झाले.
एक देर से दर पे आंखें लगी थी, हुजूर आते आते बहुत देर कर दी, हुजूर आते आते बहुत देर कर दी.
सर्वांना नमस्कार. विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ 24 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता विद्यापीठ परिसरामध्ये दीक्षांत सभागृहामध्ये संपन्न होत आहे. या दीक्षांत समारंभाची माहिती देण्याकरिता आज माननीय कुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते सर, माननीय प्रकुलगुरू डॉक्टर प्रसाद वाडेगावकर सर, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख सर, IQACचे संचालक डॉक्टर संदीप वाघोडे, इन्क्युबेशनच्या संचालक चिमोटे मॅडम समोर या, इन्क्युबेशनच्या संचालक डॉक्टर स्वाती शेरेकर मॅडम, अधिष्ठाता मानवविज्ञान विद्याशाखा डॉक्टर मोना चिमोटे मॅडम, परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालक डॉक्टर थोटे मॅडम, त्यानंतर इंटरडिसिप्लिनरी विद्याशाखेच्या संचालक सॉरी अधिष्ठाता आणि ज्ञानस्रोत केंद्राच्या संचालक डॉक्टर वैशाली बोरदे मॅडम, आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर यावलकर मॅडम, सर्व सन्माननीय पत्रकार बंधू, त्यानंतर NSSचे डायरेक्टर सुद्धा इथे आहेत कडू सर, याशिवाय विद्यापीठाचे कार्यकारी अभियंता श्री शशिकांत ढोबे आणि उपकुलसचिव आस्थापना श्री मंगेश वरखडे, उपअभियंता श्री राजेश शेडले, श्री राम देशपांडे सुद्धा या ठिकाणी सहाय्यक कुलसचिव उपस्थित आहेत. सहाय्यक कुलसचिव वित्त भडके सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि माननीय कुलगुरू सरांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं. सर.
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आमच्या आमंत्रणाचा मान ठेवून आपण सर्व आवर्जून उपस्थित झाले त्याबद्दल प्रथमच आपले आभारही मानतो. आपण सर्व जाणतो की शनिवार दिनांक 24 फेब्रुवारीला जो संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा 40वा दीक्षांत समारंभ होत आहे, त्या पार्श्वभूमीवर आजची ही प्रेस कॉन्फरन्स आपण आज येथे आयोजित केलेली आहे.